गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आज सकाळी छान अशी देवपूजा वगैरे केली, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आणि उंबरठ्याच्या खालीसुद्धा हळदीचं लेपन करून त्यावरच मी आज छान अशी साधी सिंपल अशी रांगोळी काढली. खूप छान प्रसन्न वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं आणि खूपच कसा जेवढं सांगू तेवढं कमी आहे. बघण्यात आणि प्रत्यक्ष बघण्यात आणि हे करण्यात खूपच फरक पडतो. तर मी खरंच शब्दात सांगू शकत नाही, एवढं मला प्रसन्न आणि एवढं छान वाटत होतं ना पूर्णपणे हळदीचं लेपन केल्यावर. खरंच पॉझिटिव्हिटी एक एक पॉझिटिव्हिटी येते हळदीच्या लेपनाने किंवा प्रसन्नता वाटते. चला मग झाली आपल्या आता व्हिडिओला सुरुवात. ब्लॉग सुरू करते, तुम्ही कंटिन्यू करा. ते बघू शकता. दिवसभराचे कामं करून, सर्व कामं करून, रांगोळी वगैरे सर्व सगळं घरातले कामं करून एकदा वेळ भेटला की स्वतःसाठी वेळ काढण्यासाठी, तर आज थोडासा वेळ काढला, पण जास्तच वेळ झाला. साडी वगैरे छान घातली होती. जेवढा साडी घालण्यात वेळ गेला तेव तेवढा वेळ खरंच खूपच वेळ गेला. कारण की साडी घातलं म्हणलं का थोडंसं असं वाटलं की हेअरस्टाईल करावा, कधी करत नाही, म्हणून असं वाटलं की नाही चला साडी छान घातली तर आपण हेअरस्टाईल करावा. मूडवर असते, लवकर कधी करत नाही. तर आज छान अशी हेअरस्टाईल केली. कशी वाटली आजची हेअरस्टाईल, थोडासा वेगळा लुक नक्की मला कमेंट करून सांगा. आज थोडासा वेगळा लुक केला होता बघा आणि छान अशी वेणी घातली. आणि नंतर मी आज पूजा वगैरे मांडली. दरवेळेस मी पहिली पूजा वगैरे मांडून घेते, नंतर आवरते स्वतःचं. पण आज मी ना स्वतःचं पहिलं आवरलं, नंतर पू दे देवीचं आवरून घेतलं. म्हणजे देवी देवीला सजवलं छान असं. आणि थोडंसं मी पण शॉर्टसाठी मी व्हिडिओ काढत होते. तर तुम्हाला असं वाटत असेल की पण नाही, मी शॉर्टसाठी व्हिडिओ काढत आहे. आणि केस बघू शकताय, खूप छान असे केस केले होते, पण नंतर मी काढले, ते क्लिप वगैरे लावले होते ना, त्याच्यामुळं खूप डोकं दुखायला लागलं माझं. पण आता बघू शकताय इथे चाय वगैरे ठेवते पहिलं, कारण दिवसभर आज कामातच गेला होता. पूजा वगैरे असली ना तर कळत नाही दिवस कधी निघून जातो. आणि तर हे बघू शकता मी ना, ते मला म्हणले की पूजेला बसायच्या अगोदर चाय बनव. दुपारचे कामं केले आणि उशी खूप खूप उशीर झाला आज, कारण की ना ऑर्डर घेऊन जायच्या होत्या साबणाच्या, क्रीमच्या ऑर्डर घेऊन मला जायच्या होत्या, त्याच्यामुळं ना मला उशीर झाला. मग सकाळी पहिलं आवरावर केलं, ऑर्डरचं होतं ते, आणि सर्व कामं सोडून तशीच मी गेले ऑर्डरवरती. जे स मला न्यायचं होतं ते घेऊन गेले. तिथून पुढं मग मी आल्याच्यानंतर कामं केले. मग उपास असल्यामुळे उपासाची खिचडी, मुलांचं स्वयंपाकाचं, आणि तिथून पुढं लगेच मग तया तयारी वगैरे करून मी पूजेला बसले. म्हणजे तुम्हाला सांगते साडेचारला सॉरी साडेचारच्या नंतर मी पूजा मांडायला बसले असन, साडेचार ते पाच. माझ्या पण तेवढं लक्षात नाही, पण टायमिंग पण पुढं मला असं वाटतं दाखवलं आहे. म्हणजे भरपूर असा वेळ झाला. आणि पूजा जेव्हा मांडायला बसले तर त्या तेव्हाच चाय वगैरे पण बनवला ठेवला.
चाय वगैरे ठेवला, मी नाही चहा पिले, ह्यांना दिला चहा. आवरून सगळं मग बसले, पूजा वगैरे मांडून डायरेक्ट पूजेलाच बसले. आणि मी व्हिडिओ शूट केला आहे आज, पण व्हिडिओ म्हणजे फोन कुठे ठेवते सुचत नव्हतं, इथं ठेवला, पण एवढा तुम्हाला जवळ दिसला नसेल, पण ठीक आहे. आणि पाट वगैरे मांडून घेतला, धुवून घेतला होता पाट, धुवून पुसून घेतला, पाट वगैरे मांडून घेतला, लाल कपडा हातरला, तांब्या वगैरे छान असं घासून पुसून घेतला होता. त्यात पाणी घातलं, सुपारी, एक रुपयाचं नाणं, पानं, सगळे झा पाच झाडाचे पानं किंवा फुलं, अक्षदा, हळद कुंकू वगैरे घालून त्याच्यावरती पाच टिपके हळदी कुंकाचे दिले. नंतर देवी आईला साडी घातली, साडी नेसवली, नंतर दागिने, मग नंतर छान असं नारळ ठेवून मुकुट लावून घेतला. पण मुकुट लावता वेळेस खरं सांगते एवढा उशीर झाला, कारण की ना मुकुट व्यवस्थित बसतच नव्हता. आणि मी खूप वेळेस मुकुट ट्राय केला, एवढा उशीर झाला मुकुट मुकुटमुळं ना मुकुट नारळावरती व्यवस्थित बसला नाही. त्याच्यामुळं जो मी डोक्यावरती पदर ठेवत होते आईच्या, तो पदर बसत नव्हता, त्याच्यामुळं वरती वेणी बसत नव्हती. असा हा प्रॉब्लेम झाला. आणि तुम्ही म्हणता ताई पूजा मांडली नाही, तर पूजा नव्हती मांडली मी, तर मी अगोदर देवीला सजवत होते. मी विसरले की पहिला पाठ तयार करून घ्यावा. गडबडीमध्ये असं झालं, घाईघाईत केलं का ते डबल कामं होतात. कोणाकोणासोबत डबल कामं होतात मला नक्की सांगा. माझ्यासोबत तर डबल टिबल कामं होतात घाईमध्ये, नक्की होतातच. तर असं झालं तसंच. तर मग परत मी बाजूला ठेवलं आणि कलश बाजूला ठेवला आणि पहिला पाटावरती कपडा, नंतर मग लक्ष्मी आईचा फोटो, त्याच्यामध्ये कुबेर देवता पण आहे. आणि बघा मी वर्तुळ काढते, कोणी असं च तर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे काढतात, तर मी पहिल्यापासून वर्तुळच काढते. तांदळाची रास आणि त्याच्यात हळदी कुंकू टाकून अक्षदा थोडेसे फुलं वगैरे टाकून, पण फुलं वगैरे टाकलं का मग कलश आपला व्यवस्थित बसत नाही, म्हणून मी फक्त हळदी कुंकू टाकते. आणि मग कलश त्याच्यावर बसवला. आणि खरं सांगते खूप वेळ गेला, आज खूप वेळ गेला, कारण ना काय झालं मुकुट व्यवस्थित बसला नाही आणि मी साडी घालून तयारी करायला बसल्यामुळं साडी ना मला खरंच म्हणजे पुढं असं जाता येत नव्हतं, कारण की खूप म्हणजे असं हे होत होतं. आणि पदर आईचा व्यवस्थित बसत नव्हता, मुकुट व्यवस्थित बसला नव्हता म्हणून, आणि त्याच्यामुळे वरती वेणी व्यवस्थित बसत नव्हती, त्याच्यामुळं ना तिरपं तिरपंच मला वाटत होतं. त्याच्यामुळं मी भरपूर वेळेस तर मला असं वाटतं सहा सात वेळेस तरी मी काढ घाल काढ घाल माझं तेच चाललं होतं. मग मी व्हिडिओ स्टॉप केला, जेव्हा ते व्यवस्थित बसलं तिथून पुढं मग मी व्हिडिओ कंटिन्यू केला. तर भरपूर वेळ गेला. नंतर बघा फायनली व्यवस्थित बसलं आणि मग भीती वाटते मग असं कसं पंखा वगैरे लावल्यावर की हलल्यावरती पडाय बिडायची, त्याच्यामुळं कारण आपल्याला रात्रभर ठेवायचा असतो पूजा, त्याच्यामुळं मग व्यवस्थित ठेवलं तर बरं, आपल्याला पण म्हणजे काळजी वाटत नाही. आणि मग पानं दोन पानं ठेवले खाऊची, त्याच्यावरती वटी ठेवली एक साईडला आईच्या बाजूला. नंतर सुपारी ठेवली, गणपती स्वरूप सुपारी, एक रुपयाचं नाणं ते मी कायम पुजते प्रत्येक पूजेमध्ये. ते एक रुपयाची सुपारी आणि एक रुपयाचं सॉरी एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं हे गणपती स्वरूप म्हणून मी ठेवलेले आहेत. ते माझ्या मंदिरामध्ये नेहमी असतात. कोणतीही पूजेच्या वेळेस गणपतीची मूर्ती न काढता मी ते नाणं आणि सुपारी घेते, म्हणजेच ते गणपती बाप्पा घेते आणि त्यांची पूजा करते. नंतर इथं मी जे जे ठेवायचं ते सर्व ठेवलं, श्रीयंत्र श्रीयंत्र वगैरे जे ठेवायचं ते सर्व ठेवून घेतलं. कारण साडी घालून बसल्यामुळं ना न उठायची सोय ना बसायची सोय बसायची सोय आणि सगळं आजूबाजूला माझा दोन्ही साईडला ना सगळं पूजेचं सामानच होतं. तो काही पडन सांडन असं ती भीती, आणि एखादं जर राहिलं असेल तर मग दहा वेळेस उठायला लागत होतं. तर इथं ते आले होते तर त्यांना एक दोन वस्तू राहिल्या होत्या, ते त्यांना द्यायला सांगितले. पुस्तक राहिले होते मंदिरामध्ये सगळे, तर ते पुस्तकं त्यांना द्यायला सांगितले. अष्टगंध राहिला होता. भरपूर अशा मी सगळं घेऊन बसले तरी पण भरपूर गोष्टी सुटत होत्या. मग जेवढं होईल तेवढं त्यांनी दिलं आणि ते पण गेले. त्यांनासुद्धा गडबड होती. आता दरवेळेस ते खूप म्हणजे मदत करतात. तरी इथं मी उठले होते बघा, कारण की व्हिडिओ वगैरे शूट करायला स्टॉप करायला ते उठायला लागत होतं. इथं दिवे, खूप घाई गडबड होती आज. तुम्हाला घाई गडबड सांगते का, तर उद्या फंक्शन आहे घरी. फंक्शन काय, तर एक नवीन व्यवसायाला सुरुवात करत आहे. तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यात पूर्ण मी डिटेलमध्ये सांगणार आहे. एक नवीन व्यवसायाला सुरुवात करत आहे. मशनी वगैरेला असं एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, आपण सांगितलं नाही कसल्या मशनी काय, तर तेच ते ऑफिस चालू केलं आहे. त्या ऑफिसमध्ये जो आपला व्यवसाय आहे तो व्यवसाय आहेच, पण म्हणजे जो बिझनेस आहे आपला तो तर आहेच, तिथूनच चालू, तो पण तिथूनच चालू असणार आहे. पण अजून एक व्यवस बिझनेसला सुरुवात केलेली आहे, तर त्याच्यासाठी मशनी वगैरे घेतलेल्या आहेत. ज्या ज्या लागतात, ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. तर शुक्रवारचा मुहूर्त निघालेला आहे. तीन दिवस होते, अकरा बारा तेरा आणि चौदा, म्हणजे गुरुवार शुक्रवार शनिवार असे तीन दिवसाचे मुहूर्त काढले ते होते. मग गुरुवारी म्हणले लक्ष्मी आईची पूजा असणार आहे तेव्हा तर मग खूप गडबड होईल, म्हणून शुक्रवारी धरलं, शनिवारी नको म्हणले. मग शुक्रवारची पूजेचा टायमिंग, पूजेचा मुहूर्त धरला होता. तर म्हणजे मग आज खूपच गडबड होती त्यांच्या मागे माझ्या मागे आणि घरातले कामं. नंतर मला ऑर्डर होत्या, लाडूची ऑर्डर होती, मेथीदाणे ड्रायफ्रूट लाडूची ऑर्डर होती, साबणाची ऑर्डर कंप्लीट करून देऊन आले. आणि आज मला आजच म्हणजे संध्याकाळी मला लाडू वगैरे बनवायचे होते मेथीदाण्याचे, तर ते ते सुद्धा दीड किलो रात्री लाडू बनवले. <clears throat> आणि छान अशी पूजा वगैरे करून घेतली. आता बघा पाटावरती आईची साडी वगैरे खूप मोठी होती ना, त्याच्यामुळं पाटावरती मला पोथी वगैरे जे आहेत, जे सेवा करते गुरुवार शुक्रवार, तर त्या सेवा म्हणजे ते पुस्तकं आहे ते ठेवायला मला खरंच जमले नाही. तर मी लाल कपडा आहे, एक चुंदरी आणली होती पण ती वापरली नाही, मग ती चांगलीच होती, मग तीच खाली अशी हातरली. तर त्याच्यावरती सगळे पुस्तकं ठेवले मी जे जे होते ते, आणि जे पाटावर बसले ते पाटावर ठेवले. तर मी हे आणले होते. आणि मग सगळीकडे हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, दिवा चालू केला, हळदी कुंकू लावून घेतलं, अक्षदा वगैरे टाकलं, फुलं टाकले आणि अगरबत्ती वगैरे दाखवली. आणि वरची मंदिरातली पूजा मी करून घेतली, कारण की उठायला उठबस होणार नाही, त्याच्यामुळे पहिले मी मंदिरातली पूजा करून घेते, नंतर मग खाली पूजा करायला बसते. तर वरची पूजा करून घेतली होती, म्हणजे बसून म्हणले डायरेक्ट पूजा करून लगेच म्हणजे उठायला. आणि गडबड खूप होत होती त्याच्या पण करावं तर लागतातच गोष्टी, गडबड असली तरी तरी पण सर्वपणे व्यवस्थित पार पडत होतं. आणि छान अशी पूजा झाली, पोथी वगैरे वाचली आणि आरती केली. नंतर तिथून पुढं स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक वगैरे केला, छान स्वयंपाक केला. खूप थकले होते पण आई सगळं काही करून घेते तिच्या आवडीनुसार, तिला जे पाहिजे ते. गोड म्हणले आज काही नको गोड करायला, कारण की ना माझ्या खरंच ताकद नव्हती अंगामध्ये की मी काहीतरी एक्स्ट्रा करेन, पण आईने सगळं काही करून घेतलं. इथं मेनू पण सांगते तुम्हाला स्वयंपाकाचं काय काय केलं. तुरीच्या डाळीचं वरण भात, करडईची भाजी, चपाती आणि शेवयाची खीर केली. खूप छान असं स्वयंपाकही झाला होता, खीरही खूप छान झाली होती. आणि ते सर्व पूजा वगैरे करून घेतली. बघा इथं ना माझ्या हातानेच थोडासा मोबाईल ह्या साईडला गेला, मला माहिती नाही, नंतर मी केला इकडं. आणि सगळं मला आवरायला आहे ना स्वयंपाक वगैरे साडे दहा वाजले. साडे दहा वाजता आम्ही जेवलो, उपवास वगैरे सोडला. तिथून पुढं आवरावर भांडे वगैरे घासणं सगळं ते आवरलं. तिथून पुढं लगेच सव्वा बारा वाजले. सव्वा बाराला मी जे लाडू बनवायला घेतले ते मला अडीच वाजले. रात्री अडीच वाजेपर्यंत लाडू बनवले. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी प्रोग्राम असल्यामुळं पूजा अकराचा टायमिंग ठेवलेला पूजेचा, ऑफिसच्या नवीन व्यवसायाची जी पूजा ठेवलेली आहे, ऑफिसची जी ओपनिंग आहे, तर त्याचा टायमिंग अकराचा होता. मागं पुढं चाललं चालतंय पण चाललं पण पण अकराचा टायमिंग ठेवलेला आहे. तर अडीच ते अडीचला सगळं आवरून मी साडेतीनला झोपले, साडेतीन चारला. तिथून पुढं मग सहाला उठले.
कारण की आर्यला कॉलेजला जायचं होतं, त्याला सुट्टी नव्हती, आर्यला कॉलेजला जायचं होतं आणि लवकर आवरून घरातलं पण लवकर आवरून घ्यायचं होतं, पूजेची तयारी, कारण की ना तांब्या ताट हे काही काही घासलं नव्हतं मी, सगळं मग मी दुसऱ्या दिवशीच करणार होते उठून. तर खूप म्हणजे खूप गडबड होत होती. तर तो तुम्हाला व्हिडिओ मी उद्याच्या सर्व सांगणच, तरी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे बघा, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा. सुरुवात काय केली ते सांगितलं नाही, पण नवीन व्यवसायाची सुरुवात शॉर्टमध्ये व्हिडिओ तुम्हाला ऑफिसचा दाखवला आहे, मशनी दाखवलेल्या आहेत. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओची उत्सुकता असणारच आहे. जे जवळचे आहे त्यांना माहीतच पडलेलं आहे आता की आज पूजा होती, पूजेला सगळे आले होते ना त्याच्यामुळं. आणि जे लांबचे आहेत यूट्यूबवरून व्हिडिओ बघते त्यांना तर उद्या डायरेक्ट व्हिडिओ येईल तेव्हाच माहिती पडेल. असो छान अशी पूजा झाली, रांगोळी खूप छान अशी काढली, साधीच काढली पण मस्त मस्त झाली रांगोळी. आणि बघा इथं दारातली रांगोळी, संध्याकाळचा टायमिंग आहे. आणि व्हिडिओ कसा वाटतो तेही मला नक्की ताईंनो मैत्रिणींनो कमेंट करून सांगा. तर हे बघू शकता.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तुम्हाला बघितलं असेल पूजा वगैरे सगळी केलेली. आज आहे गुरुवार, तर आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर पूजा वगैरे सर्व केली आहे आणि पूजा वगैरे झाली. दिवसभर आज कामामध्ये गेला, दिवसभर म्हणजे एवढी कंबर पाठ आता दुखायला लागली ना. आता पूजा वगैरे आवरली मी. आणि जो जी माझी रोजची सेवा म्हणजे गुरुवारची जी सेवा असते ना, गुरुवारची शुक्रवारची जी सेवा करते, तर जी गुरुवारची सेवा असते आज ती मला सेवा करायला जमली नाही. सकाळी पण नाही आणि आत्ता पण नाही. आत्ता जर करायचं म्हणलं तर खूप उशीर होईल आणि आधीच उशीर झालेला आहे, अजून उशीर होईल. मग स्वयंपाक वगैरे बाकी आहे. अजून ऑर्डरचं सुद्धा माझं ऑर्डर जे आलेले आहे, लाडूंची ऑर्डर आलेली आहे, मेथीचे मेथी मेथी ड्रायफ्रूट लाडूची ऑर्डर आलेली आहे. तर ती लाडूची ऑर्डरसुद्धा मला पूर्ण करायची आज. आणि कालच मला म्हणजे साबणची ऑर्डर आली होती, बीटरूट साबणची, तर ते सुद्धा कंप्लीट केले कालच. सामान वगैरे काल घेऊन आले, जे होतं नव्हतं ते सगळं घेऊन आले. परत पूजेचं वगैरे सामान आणलं कालच. आणि मग तिथून येऊन स्वयंपाक केला. त्याच्यानंतर आवरा आवर अकरा अकरा वाजता सगळं आवरून झालं, साडे अकराला भांडे वगैरे सर्व. तिथून पुढं मग मी सोप बनवला आणि लाडूसाठी मेथीदाण्याचे लाडू पाहिजे होते, मेथीदाणे पण टाकून, तर मेथीदाण्याची जी प्रोसेस असते ती रात्री करून ठेवली. परत जो सोप बनवला, नंतर तो सोप बनवला तुम्हाला माहीतच आहे, तो लगेच पॅकिंग पण करावं लागते थोड्या वेळाने. मग पॅकिंग वगैरे पण केली. म्हणजे असे मला दोन पावणे दोन वाजले रात्री, दोन पावणे दोन वाजले रात्री झोपायला.
मैत्रिणींनो, थोडा वेळ ब्रेक घेतला, कारण कोणी ना कोणी येत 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 राहतं, त्याच्यामुळे ते आले होते. मग थोडं स्टॉप घेतला, दीदीचा पण फोन आलता मधीच, मग थांबले होते. मग तुम्ही म्हणता बघा, तर केसांचा लुक बदली झाला आहे, तर खूप डोकं वगैरे दुखायला लागलं. माझा क्लिप वगैरे लावले ना, तर सवय नाही ना तशी केस वगैरे बांधायची, तर या साईडला खूप डोकं वगैरे दुखायला लागलं, तर पहिले सोडलं आणि हा केस वरती बांधून टाकले, कारण की खूप म्हणजे खूप वैतागलेले आहे आज. आणि हो सांगते तुम्हाला, बीटरूट जो साबण बनवला, तर क्रीमसुद्धा बनवली मी, बॉडी लोशन आणि डे क्रीम नाईट क्रीमसुद्धा बनवली. तीसुद्धा मी म्हणजे ट्राय प्लॅक पॅकमध्ये घेऊन गेले, बनवली आणि तीसुद्धा कस्टमरनी घेतलेली आहे, अगदी कमी किमतीमध्ये दिलेली आहे. तर ते क्रीम बॉ आणि बॉडी लोशन, फेस क्रीम आणि बॉडी लोशन ते घेऊन गेले. बीटरूट साबण, घर सोप साबण तर त्या कस्टमरनी सगळं घेतलेलं आहे. आणि मग तिकडून जाऊन आल्याच्या नंतर मग जे मला अजून सामान पाहिजे होतं पूजेचं, पूजेचं तर रात्रीच आणलं होतं तुम्हाला बोलले, पण अजून काही सामान किंवा भाजी हे ते घेऊन आले, किंवा साबणासाठी केसर संपला होता, घर सोपमध्ये केसर टाकलं तुम्हाला माहिती आहे, तर केसर वगैरे पण आणलं. तिथून आल्याच्या नंतर मग काम वगैरे केलं. काम केल्याच्या नंतर जे म्हणजे चालू आहे ते लगेच काम झाल्याच्या नंतर लगेच खिचडी केली, उपवास असल्यामुळे खिचडी, मुलांना जेवण वगैरे. आणि भात दुपारीच केला मी, भात पण केला तेव्हाच लगेच, आणि पीठ पण जास्त मळलं, मुलांना चपात्या भाजी दिली, भाजी चपाती, आणि अर्धं पीठ फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे मला संध्याकाळी डबल नको. आणि आता बनवायचे आहे डाळ भात झाला, पीठ मळलेलं आहे, चपात्या करून करडईची भाजी आणलेली आहे. त्यांनी आणली, त्यांनी पण दोन तीन भाजी आणल्या आणि मी पण दोन, मी एकच भाजी आणली, मी करडईची भाजी आणली आणि त्यांनी भेंडीची भाजी आणली, भेंडी घेवडा वगैरे. तर आता करडईची भाजी करणार आहे, मस्त अशी भाजी भेटली. आणि सांगते हो, मग नंतर मग पूजा वगैरे आवरून घेतलं, दारातली रांगोळी, नंतर पूजा वगैरे, त्यालाच मला आज खूप उशीर झाला आज पूजेला ना, रांगोळी वगैरे पूजा खूप उशीर झाला आज मला खरंच. आणि साडी घातली तर साडी घालायलाही त्यात वेळ गेला, तर खूप वैतागले. आणि उद्याचं सांगते तुम्हाला, एक तुम्हाला त्या दिवशीच मी सांगितलं, मशनी वगैरे दाखवल्या, तर एक नवीन सुरुवात अशी करत आहोत. तर ती काय नवीन सुरुवात कशी, तर ते तुम्हाला आहे ना उद्याच्या व्हिडिओमध्ये मी समजनच तुम्हाला, तुम्हाला सांगन दाखवन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर उद्या जे तुम्हाला सांगितले एक नवीन सुरुवात म्हणजेच थोडक्यात सांगते, एक नवीन बिझनेस सुरुवात करत आहोत. तर त्यासाठीच त्या मशनी वगैरे घेतल्या होत्या, भरपूर अशा मशनी आणल्या, मशनी हे ते सर्व त्यांनी मशनी, लॅपटॉप हे ते जे जे लागतं ते सर्व साहित्य त्यांनी घेतलेलं आहे. परत एक म्हणजे ऑफिसही घेतलेलं आहे, भाड्यानेच घेतलेलं आहे, तर ऑफिसही घेतलेलं आहे. तर त्याचं उद्या ओपनिंग आहे, ऑफिसमध्ये उद्या ओपनिंग आहे. जो आपला बिझनेस आहे अगोदरचा अगोदरचा बिझनेस आहे तेच तो सुद्धा तिथून चालणार आहे, म्हणजे घरातून तर आहेच पण तो सुद्धा तिथून चालणार आहे, त्याचं ऑफिससुद्धा. आणि जो एक नवीन सुरुवात करत आहे, नवीन बिझनेसला सुरुवात करत आहोत, तर त्या त्याच्या मशनी वगैरे आणून तिथंच ठेवलेल्या आहे. तोच ती सुरुवात उद्यापासून करणार आहे. तर उद्या काय सुरुवात, कोणता बिझनेस, ते तुम्हाला उद्याचे व्हिडिओ सांगा. तर एवढं सगळं मी सांगितलं, फक्त कोणता बिझनेस करणार आहे, कोण छोटासा, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर उद्या ना, उद्या पण खूप गोंधळ असणार आहे आता उद्याचा दिवस. तर उद्या पूजा आहे, महाराजांकडनं मुहूर्त काढला. तर तीनच दिवसाचा मुहूर्त होता लागोपाठ, अकरा बारा तेरा. आज हा अकरा अकरा बारा तेरा असा आहे. तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तर शनिवारी नको म्हणले आणि गुरुवारी तर लक्ष्मीची पूजा असल्यामुळं मग खूपच गडबड झाली असती, म्हणून मग आम्ही शुक्रवारची पूजा धरलेली आहे. म्हणजेच उद्या शुक्रवार आहे, आज गुरुवार आहे. तर उद्या शुक्रवारची पूजा धरलेली आहे. सकाळी अकराचा टायमिंग आहे पूजेचा. जे कोणी जवळ असतील त्यांनी नक्की या पूजेसाठी. आणि प्रसाद वगैरे महाराज म्हणले प्रसाद वगैरे काही नका करू, म्हणजे घरात केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. मग मी म्हणले एवढी गडबड आहे खूप ते, तर मग ते म्हणले आपण बाहेरूनच मागूया जे मागवायचं ते प्रसादासाठी. आणि मोजक्याच जणांना काही सांगितलं नाही, काही अजून सांगितलेलं नाही आहे, कारण की टाईमच नाही आहे मला, टाईम नाही आहे, काय नाही. छोटीशीच पूजा करणार आहे. तर मोजके म्हणजे आजूबाजूचे आणि एक दोन जण जे आपल्यासाठी खास असतात ते. अजून तर मी माझ्या बहिणीला सुद्धा फोन करून सांगितलं नाही, कारण मला खरंच वेळ नाही आहे ताईंनो मैत्रिणींनो. सगळं घाईघाई, महाराजांनी पण घाईघाई कालच परवाच सांगितलं. तर मग आता तिलाही फोन करायला मला खरंच वेळच नाही भेटला. आता मी व्हिडिओ स्टॉप करून तिला फोन करून पहिलं सांगते. आणि बस आजूबाजूचे थोडेसे आणि तेवढे आपले जे स्पेशल असतात आपल्यासाठी, जे आपले मम्मी, बहीण, भाऊ, तेच. अजून नाही जास्त कोणाला सांगितलेलं, कारण छोटीशी पूजा करणार आहे. तर तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावरती. आणि तर तुम्हाला व्हिडिओ मी जसं जमन तसा शूट करेन. जवळच घेतलेलं आहे ऑफिस, जास्त लांब नाही आहे. तर आणि मंदिरासमोरच आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे तिथे. जुनं मंदिर आहे खूप, गणपती बाप्पा आहे तिथं, लक्ष्मी माताचे फोटो आहे, साईबाबांचा मूर्ती आहे साईबाबांची, आणि हनुमान हनुमानचं मंदिर आहे ते, तिथे गणपती बाप्पा आणि साईबाबांचं सुद्धा मूर्ती आहे. तुम्हाला मी दाखवणं सगळं उद्या. आणि चला मग आता मी ना व्हिडिओ इथे एंड करते, कारण की ना पुढचा व्हिडिओ काढला तर माझा फोन उद्याच्या ह्याच्यासाठी राहणारच नाही, कारण खूप याच्यामध्ये हे झालेलं आहे. आणि आज मला लाडूसुद्धा बनवायचे आहे. आता तुम्हाला टायमिंग सांगते, पावणे आठ वाजलेले आहेत. आता मला स्वयंपाक पहिली मी आता चेंज करणार, कारण की साडीमध्ये आवरावर होणार नाही, उद्याची पण घाई आहे. परत मला आता स्वयंपाक झाल्याच्या नंतर आवरून मला मेथीदाणा ड्रायफ्रूटचे लाडू करायचे आहे ऑर्डरप्रमाणे. आणि दुपारी ती ऑर्डर घेऊन गेली, त्या कस्टमरनी जे जे नेलं ते ते त्यांनी घेतलं आणि त्यांना सांगितलं मी हे हे असं असं आहे, त्यांनी घेतलं ते. आणि आता ड्रायफ्रूट लाडूची सुद्धा ऑर्डर घेत आहे. तर मी पहिले सुरुवातीला बनवले, तर आता ऑर्डर पहिले घरात बनवले, तर आता ऑर्डर आलेले आहे. तर ते मला अगदी पाव किलोच द्यायचे आहे, जास्त नाही, पण मी जास्त बनवणार आहे कारण की आम्हाला घरात पण खायला होतील, पण लाडू मला ऑर्डरचे पाव किलोच द्यायचे आहेत. चला आता मैत्रिणींना खूप बोलले, उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि साडी बघितलीच असेल, ब्लाऊज याच्यावरचं नाही, याच्यावरचं ब्लाऊज येत नाही, हे नवीन साडीवरचं आहे, त्या दिवशी घातलेलं लग्नाला पिवळ्या कलरचं त्याच्यावरचं आहे. मग म्हणलं चला घालूया. चला तर इथंच एंड करते, भेटूया पुढच्या परत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर उद्याचा व्हिडिओ बघायला बघण्यासाठी उत्सुकता असेल की कोणता नवीन बिझनेस सुरू करणार आहोत, केला आहे, तर नक्कीच नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी व्हिडिओ टाकून तर तुमच्यापर्यंत सर्वात पहिला पोहोचेल. आता व्हिडिओ जो उद्या बनवणार आहे तो कधी एडिटिंग होणार आणि तुमच्यापर्यंत पोहोचणार ते तर माहीत नाही, कारण की फोन आता काय त्याचे फोनचे बघावं लागेल, कारण की फोन खूप हँग व्हायला लागला आहे. खूप व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये अगोदरचे छोटे मोठे शॉर्ट हे ते, त्याच्यामुळं ना आणि मला वेळ नाही आहे. आणि आजचा तर पण खूप मोठा आला, पूजा वगैरे तुम्हाला दाखवली भरपूर, मी व्हिडिओ आज मोठा दाखवलेला आहे. चला मैत्रिणी, खूप बोलते खूप बोलते खूप बोलते, आता इथं स्टॉप होते. आणि चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय, भेटूया परत उद्याच्या ब्लॉगसोबत, तोपर्यंत.